नमस्कार, माझं नाव विशाल साहेबराव पाटील, सहाय्यक लेखापाल म्हणून काम करतोय Nagardevla उपविभाग येथे.
आणि सर, आता नवीन कायदा सुरू झालेला आहे B N S, B N S S आणि
तर महावितरणची आपल्याला माहितीच आहे, पी एम सूर्यघर योजना ही पूर्ण भारतात चालू आहे आणि तिचा जो हे महाराष्ट्र शासन पण करत आहे.
बी एस ए ही सर्वांचा सर आम्ही वर्कशॉप घेतलेला आहे. प्रत्येक किमान दोन चार परत एक शंभर वर्कशॉप घ्यायला आम्हाला वर्कशॉपमध्ये लोकांपर्यंत बी एन एस आणि याच्या कायद्यामध्ये नवीन आहे आणि ह्याच्यामध्ये काय काय फायदा आहे आणि कसे चालू आहे, गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्याचा आपला प्रयत्न चालू आहे.
तर एक किलो वाटला तीस हजार रुपये सबसिडी शासन देत आहे भारत सरकार, दोन किलो वाटला साठ हजार आणि तीन किलो वाटला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी आहे. तर हे सर्व ग्राहकांनी याचा फायदा घ्यावा अशी विनंती महावितरणतर्फे करण्यात येते.
मागील वर्षभर आम्ही पंधरा हजार जवळपास कारवाई घेतलेल्या आहे.
तसेच थकबाकीदार पिढी ग्राहकांसाठी अभय योजना दोन हजार चोवीस ही महावितरणने राबवलेली आहे.
त्याचबरोबर सर, पोलीस आमचा प्रपोजल साहेबांकडनं सर लोकांवरती घेतलेलं आहे. सर, जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे जे काही बीचेस आहेत
तिच्यामध्ये मूळ थकबाकीवरती दहा टक्के, मूळ थकबाकी व्याजावरती शंभर टक्के आणि डी पी सी चार्जेस माफ आहेत.
ही सर्व ठिकाणी शंभर टक्के आपलं झालेलं आहे. आणि खास करून सर, मागच्या वर्षी एकशे त्रेचाळीस होता,
आणि शेतीसाठी पी एम शेतीसाठी सूर्य आपल्या माग मागेल त्याला मुख्यमंत्री सौर, मागेल त्याला सौर आणि कुसुम सौर अशा तीन योजना चालू आहेत.
म्हणजे आमचं तीस मागेल त्याला कमी झालेलं आहे. पर्सेंट कमी झालेलं आहे.
त्याचाही फायदा ग्राहकांनी
सौर ऊर्जेसाठी काही रक्कम भरावी लागते का?
बत्तीस हजार पाचशे रुपये पाच
ओव्हरऑलमध्ये आम्हाला सायंटिफिकली प्रूव्ड आहे सर.
पाच एच पीसाठी भरावे लागते.
अजून काही माहिती?
त्याच्यानंतर सर.
याचा फायदा सर्वांनी घ्यावा.